Kolhapur जिल्ह्यातली पूरस्थिती हळूहळू ओसरतेय. आंबेवाडीत नागरिक आपल्या घराकडे परतलेले आहेत, विस्कटलेला संसार सावरू लागलेत. यंदाच्या पुरामुळे देखील इथल्या लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्यातल्या पश्चिम भागातली पूर परिस्थिती ओसरू लागलेली आहे. मी आता उभा आहे आंबेवाडी गावामध्ये. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर ज्या महिला आहेत त्या आपलं घर सावरण्याचं काम करतायत. अनेक घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेलं होतं, पाच ते सहा फूट इतकं पाणी होतं. हे जर या बाजूचं जर घर पाहिलं तर पूर्ण संसार जो आहे तो या ठिकाणी रस्त्यावर त्यांनी मांडलेला आहे आणि स्वच्छता सुरू झालेली आहे. एकूणच आपण पाहतो की पूर परिस्थिती असताना काय वाटत नाहीये, पण पूर परिस्थिती ओसरू लागल्यानंतर मात्र जे घरदार विस्कटलेलं असतं ते सावरताना अक्षरशः कसरत करावी लागते. आपण पाहतोय की या कॉटवर सर्व साहित्य ठेवलेलं होतं, पण या ठिकाणी जवळपास तीन ते चार फूट इतकं पाणी होतं. त्यामुळं इथल्या लोकांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागलेलं आहे. काका, मला सांगा किती दिवस पाणी होतं, काय परिस्थिती होती?
चार दिवस.
चार दिवस होतं.
हा, चार दिवस होतच पाणी.
हा, काय काय नुकसान झालेलं आहे, काय काय भिजलेलं आहे?
काय अंथरूण, हा धान्य, बाकीचं नुकसान झालं एवढं.
हा, नुकसान झालंय मोठ्या प्रमाणात.
हां हां.
दरवर्षी खरं तर या भागात पाणी येतं, त्याच्याबद्दल काय सांगा?
दरवर्षी येतंय ना पाणी.
हा
हां, दरवर्षी चार दिवस पाणी असतंय, कधी आठ दिवस असतंय, पंधरा दिवस असतंय, तोपर्यंत असंच राहतंय ते.
हा हा. अशा परिस्थितीत सरकारच्या साथीची गरज आहे, अन्यथा ही कुटुंब अशाच पद्धतीनं अडचणीत येत राहतील. कॅमेरा मिथुन प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.